हॅलो, नमस्कार. मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे 1 लक्ष बेलवात दीप अर्जन सोहळा. म्हणजे माझ्या आजीने 15 वर्षापूर्वी संकल्प केला होता 1 लक्ष बेलवात महादेवाच्या मंदिरात प्रगटवण्याचा आणि सोबतच maharudrabhishek करण्याचा. 15 वर्षानंतर आज तो संकल्प माझ्या आजीचा पूर्ण होतो आहे. त्यासाठी इथे आधी नैवेद्य बनवला जातो आहे देवासाठी आणि आलेल्या पाहुणे मंडळींसाठी. त्यानंतर मग सकाळी आम्ही अशा रीतीने 1 लक्ष बेलवात जी होती ती एका मातीच्या परातमध्ये ठेवतो आहे आणि यासाठी 7 किलो साजूक तूपचा वापर केला होता. आता हे 1 लाख बेलवात आहे तर एक जे बंडल आहे त्याच्यात 108 वाती आहेत बेलवात आणि तसं एक बंडल आणि असं एक बंडल मिळून 1 लाख बंडल बनवले आजीने स्वतः आणि ते आजच्या दिवशी 1 लक्ष बेलवात या परातीमध्ये ठेवत आहोत आणि पूर्ण तुपामध्ये भिजवायची आहे ती वात आणि त्यानंतर ठेवायची आहे. आणि ही आहे माझी आजी. आपण हल्ली कुठलंही काम आपलं झालं नाही की खूप खचून जातो, परंतु जेव्हा आपण ही पिढीला बघतो तेव्हा पेशन्स काय असतं ते त्यांच्याकडून कळतं. मला तर नेहमीच मोटिवेशन अशा लोकांकडून नक्कीच मिळत असतं. म्हणजे बघा ना, आपण आपल्या आजी आजोबा यांच्याकडून खूप सारं शिकण्यासारखं असतं. बऱ्याचदा आपण बसलो आणि वेळ काढला, त्यांच्या गप्पा गोष्टी ऐकल्या की बरंच काही नव्याने आपल्याला कळत असतं. तर इथे चौरंगवर व्यवस्थित आधी बेलवात ठेवून घेतल्या, त्यानंतर लाल कपड्याने संपूर्ण वातींना लाल कपड्यामध्ये बांधून घेतलं आहे. म्हणजे की चौरंगवर ठेवून आपल्याला आता त्या वातींना डोक्यावर उचलून घेऊन जायचं आहे. इथे माझे मामा मामी मावशी वगैरे सगळं बेलवातीची पूजा करत आहे, कुलस्वामिनीची पूजा करत आहे. त्यानंतर या वातींना चौरंगवर उचलून आपल्याला मंदिरात न्यायचं आहे. इथे माझी आई आहे, आई देखील पूजा करत आहे आणि अशा रीतीने घरातील सगळ्या मेंबरांनी व्यवस्थित छान पूजा केली, वातींचा नमस्कार केला, त्यांना छान फुलहार चढवली आणि त्यानंतर मग वाजत गाजत आपल्याला या वाती मंदिरात न्यायच्या आहेत.
तर इथे जे अमळनेरमधील वाडी मंदिर आहे तिथेच नदीमध्ये समाधी मंदिर आहे. त्या ठिकाणी या बेलवातींचा दीप अर्जन सोहळा झाला होता. माझ्या आजीने हे 1 लक्ष बेलवात दीप अर्जन हे पाताळेश्वर मंदिरातच करण्याचा संकल्प केला होता. त्यामुळे इथे आम्ही घरात आधी व्यवस्थित वातींचं पूजन करून घेतो आहे.
मिला है किस्मत जागी जब से सबका हुआ मला सबक नको सबक नको मला संगराची वनवास माझ्या नशिबी आला, मल्हारी माझा बसून घोड्यावरी गो, अनाया गेला बानूला चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून.
अच्छा.
महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा
माता की जय, श्री अंबा माता.
हर हर mahadev, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः पार्वती पते, हर हर mahadev, नमः पार्वती पते, हर हर mahadev.
तर ताईंनो, अशा रीतीने डोक्यावर उचलून आरतींना छान वाजत गाजत आम्ही घरापासून तर मंदिरापर्यंत घेऊन आलो. त्यानंतर मंदिराच्या बाहेर छान मस्त मंडप टाकला होता आणि हे जे तीन मंदिर आहेत तेच वाडीत नदीमधील श्री संत सखाराम महाराज समाधी मंदिर आहे. आता तिथून परत सगळे जण एक एक जण असं डोक्यावर आरतींना घेत आहे आणि त्याच्या सोबतच नाचत वाजत गाजत अशा रीतीने आरतींना मंदिरात घेऊन जाऊ.
खरं सांगायचं तर असा संकल्प खूप रेअरली होत असतो. म्हणजे हल्ली तर 1 लक्ष वाती स्वतः बनवायचा हाच एक मोठा धाडस असतो आणि आजीने ते केलं, त्यामुळे आम्हाला हा सोहळा पाहायला मिळाला. आणि दुसरं गोष्ट म्हणजे एवढं पेशन्स नसतं हल्ली आपल्या पिढीमध्ये, त्यामुळे हा सोहळा खरं सांगायला गेलं तर आमच्या परिवारामध्ये पहिल्यांदाच झाला. त्यासाठी इतके सगळे आनंदी होते. मंदिराच्या भोवती छान रांगोळी काढली आणि इथे माझ्या बहिणीने देखील खूप छान अशी महादेवाची रांगोळी काढली. त्यानंतर आम्ही आरत्यांना मंदिरात स्थापना केली. त्यानंतर बाहेर आधी पूजा करून घेतली आणि आजीद्वारा जो संकल्प घेतला गेला होता त्याच्यावर ब्राह्मण बाबा, जे माझ्या आजीचे भाऊ देखील आहे आणि जेव्हा माझी आई खूप लहान होती तेव्हापासून आजीचा आणि हे बाबांचं नातं आहे आणि तेव्हापासून दोघे भाऊ बहिणीसारखं राहत आहेत. अजून पण ते त्याच नात्याने त्या गोडव्याने राहतात. तर इथे बाबांकडून संकल्प सोडून घेत आहोत. त्यानंतर मग मंदिरात गर्भगृहात आम्ही सर्वजण सहपरिवार बसलो आणि त्यानंतर बाबांनी सांगितलं त्या पद्धतीने सगळी पूजा केली. प्रथम बाबांनी सांगितल्याप्रमाणे 5 विड्याच्या पानांवर 5 खोबरं, 5 सुपारी, 5 नाणे असं ठेवून त्यांची पूजा केली. त्यानंतर मग महारुद्राभिषेकची सुरुवात केली. सुरुवातीला पाण्याने अभिषेक केला महादेवाचा आणि त्यानंतर मग पंचामृत म्हणजे की दूध, तूप, मध, साखर अशा रीतीने 5 पंचामृतने व्यवस्थित महादेवाचा rudrabhishek करण्यात आला. आणि हा rudrabhishek करताना कंटिन्युअस महादेवाचं नामस्मरण प्रत्येक जण करत होतं आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र जाप कंटिन्युअस चालू होता. माझ्या आजीद्वारे, मामा मामीद्वारे हा maharudrabhishek केला गेला. यासोबतच घरातील बाकीच्या मेंबरांनी पण एक एक करून महादेवावर पंचामृतने अभिषेक केला. महादेवाचा rudrabhishek झाल्यानंतर देवाला वस्त्र अर्पण करण्यात आली. त्यानंतर मग जनोई अर्पण करण्यात आली आणि मग भस्म लावण्यात आली. तर अशा रीतीने संपूर्ण पूजा होत होती. त्यासोबतच सगळं वस्त्र अर्पण झाल्यानंतर मग 108 बेल महादेवाला ओम नमः शिवाय म्हणून वाहायची सुरुवात झाली.
108 बेलपांचा अभिषेक झाल्यानंतर महादेवाला फुलहार चढवण्यात आला. त्यासोबतच माता पार्वती, अशोक सुंदरी त्यांना देखील फुलहार चढवण्यात आला.
शूटिंग करा.
तर ताईंनो, अशा रीतीने महादेवाला 1 लक्ष बेलवात दीप अर्जन झाला. सोबतच पार्वती माताला इथे माझ्या मामी ओटी भरत आहे. आणि आता जे नातेवाईकांना दर्शनासाठी बोलवलं होतं ते सगळे थोडं थोडं तूप या वातींमध्ये टाकतील. आणि ताईंनो, ही बेलवात जवळजवळ 11 वाजेला प्रगटवली होती आणि ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कंटिन्युअस तेवत राहिली. हे माझ्यासाठी खूप आश्चर्याची बाब होती आणि खरंच मला ते अगदी वेगळा अनुभव आला की 1 लक्ष बेलवात लावली गेली आणि ती पण इतका वेळ, जवळजवळ 8 तास ती वात चालली. तर अशा रीतीने पूर्ण सोहळा झाला. थोडा वेळ इथे ठेवलं मंदिराच्या गाभाऱ्यात, त्यानंतर मग बाहेर मोकळ्यामध्ये आणून ते वाती ठेवल्या होत्या. पूजा समाप्त झाल्यानंतरचा जो विधी आहे तो इथे सांगता करत होते आणि अशा रीतीने संपूर्ण कार्यक्रम छान असा साजरा झाला. आमच्या पूर्ण परिवारासाठी तर हा एक अविस्मरणीय क्षण आहे, कारण की बघा ना, एवढं 1 लक्ष वाती बनवण्याचा संकल्पच खूप मोठा आहे आणि बनवायचा आधीच सगळे विचार करतात.
सांगते.
1 लक्ष बेलवातींचं दर्शन घेण्यासाठी परिवारातले नातेवाईक, पाहुणे मंडळी, आजीचे मैत्रिणी, गुरुबहिणी हे सगळं आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी खूप छान भजन म्हटले, कीर्तन केलं गुरुमाऊलींचं. तर ताईंनो, तुम्हाला आजचा सोहळा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर mahadev.